रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील पेझारी येथील को.ए.सो लक्ष्मी शालिनी महिला महाविद्यालयाचे माजी प्राचार्य मारोती भगत यांनी स्पेनमधील तेज इंग्लिश अकॅडमी या संस्थेने घेतलेल्या इंग्लिश टीचर या इंग्रजी विषयाच्या जागतिक स्पर्धेत दैदिप्यमान यश संपादन केले आहे. जागतिक स्पर्धेत प्राचार्य भगत यांनी जगात प्रथम क्रमांक पटकवण्याची प्रेरक व अभिमानास्पद कामगिरी केली आहे. ग्रामीण भागात राहून आशिया खंडात संपूर्ण भारत देशाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या प्राचार्य भगत यांच्या या कामगिरीने रायगडसह भारत देशाच्या नावलौकिकात भर पाडली आहे. इंग्लिशवरील अफाट प्रभुत्वाने, अस्खलित इंग्रजी संभाषण कौशल्याने प्राचार्य मारोती भगत यांचा जगात डंका गाजतोय. स्पेनमधील तेज इंग्लिश अकॅडमी ही संस्था दर आठवड्याला विविध जागतिक ऑनलाईन स्पर्धांचे आयोजन करते. गेल्या 11 आठवड्यांपासून 15 ते 21 जून या कालावधीत घेण्यात आलेल्या या स्पर्धांमध्ये प्राचार्य भगत यांनी सहभाग नोंदवून 7679 गुण प्राप्त करून प्रथम क्रमांकाचा मानकरी होण्याचा बहुमान प्राप्त केलाय. प्राचार्य भगत यांचा मूळ इंग्रजी विषय नाही. त्यांनी सेवानिवृत्तीनंतर इंग्रजी विषयाचा व्यासंग वाढवत इंग्रजी विषयाच्या स्पर्धेत सहभाग घेतला आहे. भगत यांनी आपला इंग्रजी विषयाचा व्यासंग जागतिक पातळीवर सिद्ध केलाय. अत्याधुनिक तंत्रज्ञानात मोबाईलचा वापर विकसित होताना पालकांनी केवळ विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी, ज्ञानवृद्धीसाठीच मोबाईलचा वापर करावा, तर इतर कामासाठी मोबाईल वापर टाळावा, असा सल्ला भगत यांनी दिलाय. विद्यार्थ्यांना इंग्लिशवर प्रभुत्व मिळावे यासाठी आपण इंग्लिशचे मोफत क्लासेस घेत असल्याची माहिती प्राचार्य भगत यांनी यावेळी दिली. इंग्रजीची कोणतीही मनात भीती न बाळगता इंग्लिशचा व्यासंग वाढवून इंग्रजी बोलणाऱ्या लोकांच्या सानिध्यात राहून इंग्रजीत बोलण्याचा प्रयत्न केला तर लवकर इंग्रजी शिकता येते, असा सल्ला प्राचार्य भगत यांनी यावेळी दिलाय. प्राचार्य भगत यांनी मिळवलेल्या अद्वितीय यशाबद्दल त्यांचे विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवर, अनेक महाविद्यालयांचे प्राचार्य, प्राध्यापक, विद्यार्थी आणि इंग्रजी विषयाच्या अभ्यासकांनी शुभेच्छा देऊन त्यांचा पुन्हा एकदा कौतुक केलंय.
लहान मुलांना इंग्रजी येण्यासाठी त्यांना छोटे छोटे गोष्टीचे पुस्तकं, स्टोरीज हे त्यांना वाचायला सांगितलं पाहिजे. आठव्या वर्गात जर समजा मोठे जर असतील तर आठव्या वर्गापासून तर 10व्या वर्गापर्यंतचे जे काही त्यांचे पाठ्यपुस्तकं आहेत ते अस्खलितरित्या त्यांना वाचता आली पाहिजेत. याशिवाय मला असं आठवतं आहे की एका इंग्रजी शाळेमध्ये रेन अँड मार्टिन यांचं जे ग्रामर आहे, अभ्यासक्रमाला नसताना देखील ते त्यांनी ते आठवी ते दहावीपर्यंत करून घेतात, म्हणून त्यांचं प्रभुत्व इंग्रजीवर असते. आपल्याला येत नाही अशातला भाग नाही, फक्त आपल्याला आपला एक न्यूनगंड आहे. आपण त्याच्यावर प्रभुत्व जर मिळायचं जर असेल तर आपण ते मिळवू शकतो. एक दुसऱ्याला इंग्रजीमध्ये बोलू शकतो, पाठ्यपुस्तकं चांगल्या रीतीने अस्खलितरित्या वाचू शकतो.
सर, इंग्लिशमध्ये आपण जी एक्झाम देताय आणि जगाच्या जवळ आपण पोचलेला आहात, कशा पद्धतीनं अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि त्याचा सदुपयोग आपण करताय?
मोबाईल मी वापरतो, तर मला फक्त व्हॉट्सअपवरून मेसेज येणे, मेसेज पाठवणे, फोन येणे, फोन जाणे एवढंच माहिती आहे. या व्यतिरिक्त ही स्पर्धा आहे, या स्पर्धेमध्ये देखील आपण भाग घेतला पाहिजे. मग त्या अनुषंगानं मी त्याचे उत्तर द्यायला सुरुवात केली आणि उत्तर देण्यासाठी सुरुवात केल्यानंतर मला असं समजलं की आशिया खंडातलं प्रतिनिधित्व म्हणून मी एकटाच आहे. त्याच्यामध्ये मी भाग घेतला, माझा नंबर येत गेला, मला प्रोत्साहन मिळत गेलं आणि एक महिन्यापासून मी जगामध्ये एक नंबरवरच आहे.
विद्यार्थ्यांना आपलं काय मार्गदर्शन असेल? जगामध्ये इंग्लिशची गरज किती आहे वावरताना?
आपली जी मातृभाषा आहे या मातृभाषेपेक्षा शिवाय इतर भाषा येणं गरजेचंच आहे, ती आलीच पाहिजे. आंतरराष्ट्रीय स्तरावर जर आपल्याला जर पोहोचायचं जर असेल तर इंग्रजी येणं गरजेचं आहे. राष्ट्रीय पातळीवर जर पोचायचं असेल तर हिंदी आपल्याला येणं गरजेचं आहे. इंग्रजी येण्यासाठी काही बाऊ करण्याचं काही कारण नाही. जे इंग्रजी शिकवणारे जे शिक्षक आहेत त्यांच्या सानिध्यामध्ये, इंग्रजी बोलणारे जे लोक आहेत त्यांच्या सानिध्यामध्ये जर राहिलं तर आपल्याला इंग्रजी यायला काही उशीर लागत नाही. फक्त यासाठी पालक जागरूक असणे अत्यंत गरजेचं आहे, कारण ते बालक आहेत आणि आपण पालक आहोत. पालकांची भूमिका ही पालकांचीच भूमिका असली पाहिजे.
सर, आपण इंग्रजीमध्ये ज्या पद्धतीनं प्रभुत्व मिळवलेलं आहे त्यामध्ये महत्त्वाचं आपल्याला या सर्व यशामध्ये पुस्तकं असतील किंवा न्यूजपेपर असतील यांची काय भूमिका राहिलेली आहे आणि विद्यार्थ्यांसाठी भविष्यामध्ये आपण कसं काम या ठिकाणी करू शकता?
पुस्तकं वाचलीच पाहिजेत, वृत्तपत्र वाचलंच पाहिजे, टाइम्स ऑफ इंडिया वाचला पाहिजे, त्याचा अग्रलेख आपल्याला समजला पाहिजे. सर्वात कठीण भाषा ही अग्रलेखाची भाषा असते. ज्यांना अग्रलेख समजतो त्यांना संपूर्ण टाइम्स ऑफ इंडिया समजतो. इथपर्यंत पोचण्यापूर्वी आपल्याला थोडं थोडं आपल्या परिसरामध्ये जे आहे त्याच्याबद्दल आपल्याला माहिती असणे गरजेचं आहे, ज्याला आपण नोन टू अननोन असं म्हणतो. आपण आपल्या घरापासून सुरुवात करूया. आपल्या घरामध्ये काय काय वस्तू आहेत या वस्तूंबद्दल आपल्याला माहिती असली पाहिजे, आपल्या शरीराबद्दल माहिती असली पाहिजे, संस्कार, प्राणी यांच्या सर्व बाबतीमध्ये माहिती असणं गरजेचं आहे. जेव्हा आपल्याला अधिकाधिक शब्द माहिती राहतील तेव्हा आपण अस्खलित इंग्रजी भाषा बोलू शकू. तर इंग्रजी येण्यासाठी कमीत कमी 12,000 शब्द आपल्याला येणं गरजेचं आहे.
आपण सर या ठिकाणी मुलांना इंग्लिशमध्ये प्रभुत्व मिळावं यासाठी ग्राउंडवर काय प्रयत्न करताय सध्या?
ग्राउंडवर प्रयत्न अशासाठी करतो की त्यांना छोट्या छोट्या बाबी मी समजावून सांगतो, याला हे असं म्हणतात, याला असं म्हणतात. त्यांना किचन रूममध्ये घेऊन जातो, बटाटा का सोलणे त्याला काय म्हणतात, काकडी सोलणे त्याला काय म्हणतात, पिलर्स म्हणजे काय आहे, सिंक म्हणजे काय आहे, भांडे कसे धुतले जातात, स्क्रबिंग म्हणजे काय, कपडे कसे धुतले जातात, पीठ कसं मळल्या जाते, ह्या सर्व बाबी मी त्यांना स्वतः प्रात्यक्षिक करून दाखवतो, पीठ चाळून दाखवतो, पीठ मळून दाखवतो, चपात्या लाटून दाखवतो, लाटण्याला काय बोलतात, तव्याला काय बोलतात हे त्यांना समजावून सांगतो इथे. आणि त्यामुळे त्यांना एक मोठं समाधान वाटतं की आपल्याला अशा प्रकारचे शब्द आपण पहिल्यांदा ऐकतो आणि हे सर कोणत्याही प्रकारची फी न घेता आपल्याला शिकवतात.